नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा बडनेराचे अपक्ष आमदार रवी राणा यांचा वाचाळपणा हा पुढे आलेला आहे. लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी अत्यंत वादग्रस्त विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की जर तुम्ही आशीर्वाद दिले नाहीत बरोबर किंवा भरभरून, तर तुम्हाला दिलेले 1500 रुपये सुद्धा काढून घेतले जाईल. आता एकदा दिलेले पैसे हे परत काढून घेता येत नाही हे त्यांनाही माहिती आहे. पण त्यांनीच काय, कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी सुद्धा असाच धमकावण्याचा प्रकार मतदारांना केलेला आहे. आता लाडकी बहीण योजना ही आणली गेली सरकारतर्फे ऐन विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, कारण लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला जो जोरदार फटका बसला त्यामुळे महायुती ही पूर्णपणे सावध झाली आहे की विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला मुस्लिमांचीही मतं मिळाली पाहिजे, महिला वर्गाचीही मतं मिळाली पाहिजे, शेतकरी, शेतमजूर आणि युवकांची सुद्धा मतं आपल्याला मोठ्या प्रमाणात जर मिळाली तरच आपण पुन्हा एकदा सत्ता आणू शकू महाराष्ट्रामध्ये. हे त्यांनी पुरतं ओळखलं आणि त्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतो. आता महायुतीच काय, ज्या सत्ताधारी पक्षांना त्याचा फटका बसतो ते कोणतंही सरकार असो तर ते हाच प्रयत्न करत असतात, वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करतात जेणेकरून त्या मतदारांना आपल्याकडे वळवता येईल, आकर्षित करून घेता येईल आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना कशा प्रकारे राबवता येईल याचा ते प्रयत्न करतात. तशीच ती स्ट्रॅटेजी आखतात सुद्धा. आता महायुती सरकारची ही महत्वाकांक्षी योजना अंमलात आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे करतायत. त्यासाठी आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांची ही योजना पण काही ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे आपल्या जनसन्मान रॅलीमध्ये, सभांमध्ये ठासून ही योजना आपण कशी आणली आणि बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी किती तरतूद केली आणि आगामी काळात सुद्धा ती तरतूद कशी केली जाणार आहे आणि ही योजना अजिबात फसवी नसल्याचं आवर्जून सांगतायत. आता महायुतीचे हे तिन्ही नेते आपापल्या परीनं या योजनेचा प्रचार करतायत, मतदारांना हे पटवून सांगतायत, खास करून महिला मतदारांना, की ही योजना तुमच्या किती भल्याची आहे आणि सरकार तुमची किती हितचिंतक आहे हे सांगण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करत असतात. पण हे सगळं करत असताना रवी राणा यांनी जे वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि त्यामुळे आयतच कोलीत हे विरोधकांच्या हातात पडलेलं आहे, म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या. सुप्रिया सुळे यांनी रवी राणा यांच्या वक्तव्याचा समाचार तर घेतलाच, विजय वडेट्टीवार राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे दिग्गज नेते यांनी सुद्धा महायुतीवर निशाणा साधलेला आहे. इतकंच काय, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव जे शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की एकदा भावानं ओवाळणीमध्ये जर भेट दिली तर ती परत घेत नाही, म्हणजे ओवाळणी परत घेत नाही. मग राज्य सरकार सुद्धा तसं कसं करेल? याचाच अर्थ महायुतीचे नेते सुद्धा संतापले. इतकंच काय, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा याचे तीव्र पडसाद उमटले आणि त्यांनी आमदार, लोकप्रतिनिधी, मंत्री यांना थेट तंबी दिली आहे की अशा प्रकारचे वादग्रस्त वक्तव्य हे अजिबात करू नका आणि तेही विधानसभा निवडणुकीच्या आधी. आता महायुतीला रवी राणा यांचं हे वादग्रस्त विधान भोवणार का? निश्चितपणे अशा प्रकारच्या विधानाचा खूप परिणाम लोकांवर होत असतो, खास करून महिलांवर, की ही काय पद्धत आहे? महायुतीमध्ये सहभागी झालेले आणि त्यांना समर्थन दिलेले अपक्ष का असो ना आमदार रवी राणा यांनी या प्रकारचं वादग्रस्त विधान हे अजिबात करायला नको असे महायुतीचे नेते आता म्हणतात. आणि म्हणूनच कॅबिनेटमध्ये याचे तीव्र पडसाद उमटले की अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना आवरण्याची गरज आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा रवी राणा आणि महेश शिंदे यांचा कडक समाचार घेतलेला आहे. याशिवाय अजित पवारांनी सुद्धा यावर आपलं मत व्यक्त केलं. एकीकडे महायुतीचे नेते रवी राणा यांच्या वादग्रस्त विधानामुळे जी परिस्थिती राजकीय उद्भवलेली आहे त्यासाठी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ते सरसावले असताना महाविकास आघाडीचे नेते मात्र सातत्यानं राणा यांच्या वादग्रस्त विधानाचा जागोजागी समाचार घेताना पाहत आहेत. आता त्यांना याचं भांडवल करायचं असेल असं महायुतीचे नेते म्हणू शकतील, पण मुळात सत्तेतले नेते आणि आमदार, लोकप्रतिनिधी यांनी अशा प्रकारचं वक्तव्य आणि तेही संवेदनशील विषयावर का करावं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. या अगोदर आमदार रवी राणा यांनी अशा प्रकारची खूप वादग्रस्त विधानं केलेली आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षांच्या नेत्यांनी अक्षरशः त्यांच्यावर हल्लाबोलही केलाय. पण तरी सुद्धा राणा यांच्या स्वभावाला ते मुरड घालू शकलेले नाही. अधूनमधून वेगवेगळे राजकीय दावे, सत्ता स्थापनेच्या संदर्भामध्ये सुद्धा अशा प्रकारचे दावे त्यांनी केले आहे. या पक्षातले, विरोधी पक्षातले आमदार हे महायुतीमध्ये सहभागी होतील, कोणी शिवसेनेत होतील, कोणी भाजपमध्ये होतील, अशा प्रकारचे अत्यंत पोकळ दावे त्यांनी यापूर्वी केलेले आहे. महायुतीमधल्या तिन्ही पक्षाचे ते एक अपक्ष आमदार म्हणून त्यांच्यासोबत जरी असले तरी ते कुठल्याही पक्षाचे नाही आणि त्यांचा कुणी आमदार नाही. त्यांची पत्नी सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा या हरल्या आहेत. आणि असं सगळं असताना सुद्धा आपण खूप मोठे नेते आहोत महाराष्ट्राचे, महायुतीतले, अशाच प्रकारचं त्यांचं वागणं आणि बोलणं असतं आणि अशाच प्रकारच्या पोकळ वल्गना ते कायम करत राहिलेले आहेत. त्यांची स्वतःची ताकद ही केवळ आणि केवळ बडनेरा मतदारसंघ आणि त्यांची पत्नी जेव्हा लोकसभेची म्हणजे खासदार होत्या त्यावेळी त्यांची एक ताकद अमरावतीमध्ये जरूर होती, पण त्या पलीकडे त्यांची अमरावती जिल्ह्याच्या पलीकडे काही ताकद नाही. तरी सुद्धा ते कायम चर्चेत असतात आपल्या वादग्रस्त विधानामुळे. आणि मग बच्चू कडू वर्सेस रवी राणा अशी थेट राजकीय परिस्थिती अनेक वेळा उद्भवल्याचं आपण अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. आता रवी राणा यांना व्यसन कोण घालणार, तर ते भाजपच्या अत्यंत जवळचे आहे. म्हणजे त्यांच्या पत्नींनी थेट भाजपच्या चिन्हावर, पक्षचिन्हावर निवडणूक लढवली होती, त्यामुळे त्या थेट आता भाजपच्या तिथल्या नेत्या आहेत. पण रवी राणा यांनी मात्र भाजप प्रवेश केलेला नाही, मात्र भाजपकडून उभ्या राहणाऱ्या आपल्या पत्नीसाठी त्यांनी जोरदार प्रचार केलेला आहे. असं सगळं असताना भाजपच्या ते अत्यंत जवळचे आज नव्हे कैक सालांपासनं, आणि म्हणून त्यांना भाजपच्याच नेत्यांना व्यसन घालण्याची वेळ आलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Manoj Bhoyar हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार.